जुन्नर तालुक्यामध्ये एकूण 11 उमेदवार आहेत, पैकी 5 उमेदवार जास्त तुल्यबळ आहेत. याचा अर्थ बाकीचे 6 तुल्यबळ नाही असं आपण म्हणणार नाही, परंतु काहींनी काहींना पाठिंबा दिला आहे किंवा काही मंडळी प्रचारामध्ये दिसत नाही. पण खऱ्या अर्थाने विद्यमान आमदार अतुल बेनके, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील शेरकर, माजी आमदार शरद सोनवणे, आशाताई बुचके, देवराम लांडे यांच्यामध्ये लढत होते. खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असे लढत होते. सत्यशील शेरकर यांना ऐनवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये घेऊन उमेदवारी दिलेली आहे. निष्ठावंत राष्ट्रवादी काँग्रेसचे काही कार्यकर्ते नाराज झालेत का, किंवा जुन्नर तालुक्यामध्ये पाठबळ कशा पद्धतीनं राहील? आपल्यासोबत जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आहेत, त्यांनी आळेगावचे सरपंच म्हणून काम पाहिलेलं आहे. सुरुवात त्यांच्यापासून करूया.
वाणी साहेब, तसं पाहिलं तर आमच्याकडे आता या पंचवार्षिक अतुल शेठ बेनके यांच्या या 5 वर्षात 20 कोटी रुपयाची कामं ही अतुल शेठ बेनके यांच्या मार्फत झालेली आहे. त्याच्यामुळं आमच्याकडे हवा ही अतुल शेठ बेनकेंचीच आहे.
माजी आमदार शरद सोनवणे यांनी सुद्धा 2242 कोटीचा निधी आणला, लोकांनी त्यांना घरी बसवलं. निधी आणला म्हणून विजय होईल का?
100% वाणी साहेब विजय होणार.
पवार साहेबांना सोडल्याचा फटका
काही नाही बसणार.
आता अनेकदा निष्ठेच्या गप्पा मारल्या जातात की बाबा पवार साहेबांना सोडलं, पवार साहेबांना सोडलं. सोडलं म्हणजे काय केलं? वैचारिक वेगवेगळ्याचे धोरणं असतात. पवार साहेबांनी सुद्धा वसंतदादांना सोडलं, काँग्रेस पक्षाला सोडलं होतं, नंतर ते पुन्हा एकत्र आले. कुठंतरी सोयीचं राजकारण केलं जातंय का?
100%.
अतुल बेनके किती मतांनी विजय होते?
अतुल बेनके 15 ते 20 हजार मतांनी विजय होतील.
सर, काय कोणाची हवा?
अतुल बेनके.
अतुल बेनके. जरा इकडे पण काही मंडळी, आपण त्यांच्याशी पण बोलूया. दादा नमस्कार, कोणाची हवा?
अतुल बेनके.
अतुल बेनके. आपल्यासोबत आता पाडेकर दादा आहेत, ते पवार साहेबांचे निष्ठावंत भक्त आहेत आणि हसायला हवं. दादा, कोणाची हवा, काय सांगाल?
पवार साहेबांची.
पवार साहेबांची हवा. कशामुळे पवार साहेबांचीच हवा?
अहो, पवार साहेबांनी सगळ्या त्यांच्याकडेच व्हिजन आहे, शेतकरी वगैरे सगळे जगवले, IT park उभे केले, मुलांच्या भवितव्याचा विचार केला, सगळा विचार महिलांचा आरक्षणाचा सगळा विचार पवार साहेबांनी केला आणि पवार साहेबांनीच आम्हाला जगवलेले आहे. नाही तर आमच्यावर जी कर्ज होती त्याच्या त्या 10 वर्षात फक्त वाढ झाली आणि हे नुसते थापा मारत्यात आणि भाजप आणि त्याचे जे काही सोबती आहेत त्यांचं काही एक खरं नाही आहे. तेव्हा जनता त्यांना कंटाळलेली आहे, फक्त तोंडावर कोणी येत नाही, जो रोष येतो सगळा मतपेटीतून व्यक्त करणार आहेत.
पंतप्रधान सन्मान योजना, त्याचे पैसे मिळतात?
अहो, इथं आमचे देयाचे पैसे नाही तर त्या पैशाचं काय करता? ह्या 50 आटी 50 आटी त्याला काय का काही घेतलं नाही, काही मिळत नाही.
नाही, ते पैसे घेतलेत का?
चार चार वेळा फॉर्म भरून झाले.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 1500 रुपये दर महिन्याला महिलांना मिळत आहेत.
अहो, त्याच्यामध्ये सुद्धा 65च्या पुढच्या महिलांना काय आहे? आता आमची वय झालेली, आमच्या म्हाताऱ्यांची काय वय आहे, कुठं बसल्या त्याच्यामध्ये त्या? हा, का म्हाताऱ्याने मतं द्यायचीच नाही का बुवा तुम्हाला? नाही नाही, सांगा जरा पंतप्रधानाला विचारून का म्हातारी नको आहेत का काय बुवा?
सरकारची योजना फसवी आहे. नाही, पंतप्रधानांचा काही संबंध नाही या योजनेशी.
ज्यांनी तयार केली त्यांना विचारा.
वयस्कर लोकांना वेगवेगळ्या योजना आहेत.
आमच्यापर्यंत अजून काहीच पोहोचला नाही.
एक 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 माझा प्रश्न समजून घ्या. मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना, ह्या योजनेचा लाभ महिलांना होतोय का आणि योजना कशी?
आता ज्यांना लाभ झाला असेल त्यांना लक लाभ, पण आमच्या
अहो, आपल्या सुनबाईला झाला असेल, आपल्या मुलीला झाला असेल.
अहो, आता मुलगी सरकारी नोकरी, तिला काय याचा लाभ?
अहो, एखादी चुलत मुलगी.
सुनबाई ITR भरते, तिला लाभ नाही.
अच्छा, मग तुम्ही सगळे श्रीमंत मंडळी आहेत. मग हा श्रीमंतांना लाभ नाही, हा गरिबांना लाभ आहे.
हे बघा, हा श्रीमंतपणा नाहीये. हा पवार साहेबांनी जे काही व्हिजन ठेवलं त्याच्यामुळं मंडळी शिकली, उद्योगाला लागली. त्यांनी त्याच काळात सांगितलं होतं की शेतीवर जास्त भार पेलवणार नाही. ज्या कुटुंबामध्ये 4 मुलं असतील एकाने शेतीवर थांबावा, बाकीच्यांनी बाकीच्या धंद्या पाण्यामध्ये जावं.
गरिबांना लाभ देऊ नये.
अहो, गरिबांना लाभ दिला पाहिजे ना. गरिबांना लाभ तर आम्ही शेतकरी सुद्धा देतो. 500-500 600-600 रुपये रोजाची कांद्याला माणसं आणतो, त्यांना रोजगार पुरवतो. 1 एकर कांद्याला 100 मजूर लागतात त्याच्या आयुष्यमानामध्ये. रोजगार सरकारचं बरंच काम शेतकरीच हलका करतोय.
मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना, एक एक मिनिट, एक मिनिट, मुद्दा आपण क्लिअर करू.
तुम्ही जरा भावाबद्दल बोला ना.
आपण भाऊ बहिणीवर येणार आहे, पण पहिलं बहिणीचा विषय क्लिअर करू. मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना जी राबवलेली आहे, महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळतात, योग्य की अयोग्य?
नाही नाही, लाभ मिळालेच पाहिजेत प्रत्येकाला आहे ना. प्रत्येकाला काही ना काहीतरी जर तुमच्याकडे असेल सरकारी तिजोरीत ते दिलं पाहिजे. पण ते देत असताना आमचे जर पैसे अडून ठेवलेले असतील, आमची गेल्या वर्षाची कांद्याची अनुदान अजून तशीच आहेत, ती मिळाली नाहीत. माझं 70,000 अनुदान सरकारकडून या नाही.
का मिळाले नाही?
आता ते सरकारला माहिती आहे, तर मला काय माहिती का नाही मिळाले.
तुम्ही चौकशी का नाही केली तुमच्या?
चौकशी केली ना, म्हणले काय नाही मिळाले, काय नाही येतील, जसे पैसे सरकार येतील तसे देतील पैसे. आम्ही पाहतोय वाट.
आता मला सांगा, मध्यंतरी असं लोक म्हणायचे की सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही फसवी आहे, दिशाभूल करणारी आहे.
अहो वाणी साहेब, तुम्ही फार हुशार आहेत, पण तुम्ही असं करा, ज्यांना तो लाभ मिळालाय ना त्यांना विचारा, म्हणजे काय होईल, तुमच्या ह्याचा फायदा होईल.
योजना फसवी का चांगली?
आता आमच्या सारख्याला जर लाभच मिळाला नाही, आमच्यासारखा बुवा ते सरळ बोलणार नाही, त्याच्यामुळं तुमच्या याला
नाही, आपण चांगल्याला चांगलं म्हणायचं, वाईटाला वाईट म्हणायचं, जे खरं ते.
हा आता आम्ही फक्त कशामध्ये, आम्हाला बा शेतीमालाला भाव पाहिजे, कांद्याला भाव पाहिजे. तुम्ही म्हणाल आज नाही का कांद्याला भाव? किती शेतकऱ्यांकडे कांदा आहे तुम्ही विचार करून सांगा.
मग कांद्याला हमी बाजारभाव, कांद्याला हमी बाजारभाव मिळायला पाहिजे होता.
आम्ही आपल्या अशाच बाहेर गेलोय. हमी बाजार भाव नाही, सरकारने हस्तक्षेप करायचा नाही. त्यांना गरिबांचा पुळका आहे ना, गरिबांना सरकारने चालू बाजार भावाने मार्केटमधून कांदा खरेदी करावा आणि त्याचं रेशनिंग करून त्यांना फुकट द्यावा. आमचं काही एक म्हणणं नाही.
आम्ही गरिबांच्या विरोधामध्ये नाही, फक्त सरकारने आमचे भाव पाडायचं काम करू नये. आमचे भाव पाडले का लगेच अफगाणिस्तानवरून कांदा बोलवायचा, पाकिस्तानवरून कांदा बोलवायचा आणि इकडं आम्हाला हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करीत राहायचं. आमचं डाळिंब जर बालिंग बांगलादेशाला जात असेल का त्याच्यावर लगेच कर टाकवायचा, ते थांबवायचं.
आता भावाचा विषय झाला, बहिणीचा घेऊ.
हा घ्या, तुम्हाला काय विचारायचं ते विचारा आणि तुम्हाला दुसरे कोणाला विचारा त्यांना विचारा.
नाही, प्रश्न दादा असा आहे, नाही नाही नाही, तुम्ही कसं आहे, तुम्ही जरा जाणकार आहे.
माझ काय लेफ्ट झालं आम्हाला.
माझा मुद्दा असा आहे की सरकारने जी योजना बहिणींसाठी काढली ती फसवी का फायद्याची?
आता ते ज्यांना लाभ मिळाला असेल त्यांच्यासाठी फायदेशीर योजना आहे, परंतु शेतकरी जो तळतळतोय त्याच्यासाठी जर काही लाभाचा असेल ते बोला, म्हणजे आम्ही तुमच्या बाजूने बोलू.
दुसरा मुद्दा, दुसरा माझ्या बाजूने नको, लोकांपुढे खरं गेलं पाहिजे. सरकारने जेव्हा योजना राबवली तेव्हा ही योजना फसवी आहे, चांगली नाही, मिळणारच नाही असं महाविकास आघाडीचे नेते म्हणायचे. आता त्यांनी काय केलंय, महिलांना आम्ही 3000 रुपये देऊ, त्यांचे 1500 होते, आम्ही डबल देतो. याचा अर्थ काय घ्यायचा?
आता सरकार काय आले, सरकार महाविकास आघाडीचं येणार आहे, त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम व्हायला नको का?
तो भाग वेगळा. दादा सरकार महाविकास, ऐका ऐका,
ही योजना वाणी साहेब, ही योजना हे सरकार आल्यावर बंद पडल असा जो प्रचार चालू होतो तेव्हा त्यांना वाटत असेल बुवा आमच्या काळात स्वामी बंद पडून देणार नाही, आम्ही डबल पैसे देऊ.
म्हणजे मतदारांना चूज करण्याचा प्रयत्न.
मतदारांना चुचकारण्याचं म्हणजे तुम्ही सांगताना योजना बंद पडेल, योजना बंद पडेल, तेव्हा ते म्हणतात आम्ही बंद पडून देणार नाही.
अहो तुम्ही सांगायचे दादा, तुम्ही म्हणजे
अहो आम्ही सांगायचं, आम्ही बोलणार दुधावर वाणी साहेब, आम्ही बोलणार सोयाबीनवर.
आपण मुद्दा क्लिअर करू, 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 आपण मुद्दा क्लिअर करू.
तुम्ही आमच्या जे आयात केलं, आमचे जे इथे सोयाबीनचे भाव पडले आम्ही ते तुमचे मुद्दे तुम्हाला कुठे तुम्ही मुद्दे आहेत ना, तुम्ही मुद्दे लाडक्या बहिणीजवळ क्लिअर करा. तुम्हाला शेतकऱ्यांशी जर बोलायचं असेल तर तुम्ही आमच्या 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 शेतमालाबद्दल बोला.
म्हणजे भावाला काळजी नाही, भावाला काळजी नाही, भावाला काळजी नाही.
शेतमाला भावाबद्दल काय सांगा ना तुम्ही, सांगा.
दादा तो मुद्दा क्लिअर करणार, हा मुद्दा तुम्ही काय सोडून देता?
तुम्ही दूध भावाबद्दल काय बोला. दुधाचा मी तुम्हाला हिशेब सांगू का आम्हाला कसं लिटर दूध पडतंय? अहो वाणी साहेब, तुम्ही शेतकऱ्यांच्या मुद्द्यांबद्दल बोला, तुम्ही बगल नका देऊ, तुम्ही मुळी सुद्धा बगल देऊ नका.
पहिल्या मुद्द्याला तुम्ही बगल का देता? तुम्ही पहिल्या मुद्द्याला बगल का देता?
सगळ्या आम्ही बगल देत नाही. ज्यांना ज्यांना फायदा झालेला आहे ते तुम्हाला मतं देतील किंवा तुम्हाला धन्यवाद देतील.
अहो दादा ते पडू दे कोणी पण, मुद्दा असा आहे, एका सरकारने घोषणा केली की अहो माझा मुद्दा, अहो तुम्ही महाविकास आघाडीचे समर्थक आहे ना,
आता मी काय या सरकारचा प्रतिनिधी आहे का काय आहे बुवा? नाही नाही, हे बघा, मी फक्त पवार साहेबांचा समर्थक आहे. पवार साहेब ज्या दगडाला शेंदूर लावतील त्याला आम्ही गुलाल टाकायचं कामकाज करणार आहे.
दोन्ही एका माळीचे मनी.
नाही नाही नाही, मुळीच नाही. पवार साहेबांची जी विजन आहे ती कोणाची सुद्धा नाही,
घोषणा एकांनी सांगायचं, घोषणा सुरुवातीला सांगायचं घोषणा फसवी आहे, नंतर त्याच्यात 1500 वाढवायचे.
मुळी सुद्धा नाही. पवार साहेबांची जी व्हिजन आहे ती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोणाची सुद्धा नाही. त्यांनी जे जे काही काम केलेले आहे ते धरून आम्ही चाललेलो आहोत आणि आम्ही पवार साहेबांना सोडणार नाहीत. तुम्ही किती उलट पालट किती दळायचं काम करा, आम्ही मुळं सुद्धा साहेबांना सोडणार नाहीत.
दादा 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 तुमची ऐका ऐका, पवार साहेब ही तुमची प्रॉपर्टी नाही, आमची पण आहे. पवार साहेबांना आमचं पण प्रेम आहे. शेवटी चर्चा वास्तव झाली पाहिजे. पवार साहेब एवढे वर्ष सत्तेवर होते, लोकांनी त्यांना एक खुर्चीवरनं खाली उतरवलं. लोकशाही आहे. सध्याचे सत्ताधारी काय ताम्रपट घेऊन आलेलं नाही. शेवटी प्रत्येकाला वाटतं, प्रत्येकजण मत मांडतो, कांद्याला बाजारभाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला बाजारभाव मिळाला पाहिजे, हे सरकारनं दिलं पाहिजे. जे देत नसतील त्यांना खुर्चीवरनं खाली खेचलं पाहिजे, पण चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे.
अहो, चांगल्याला आम्ही चांगलंच म्हणत आलेलो आहे.
धन्यवाद. चांगल्याला चांगलं म्हणले भाऊ काय? अच्छा, हा तो एक मुद्दा सरपंचांनी एक आठवण केली, 5 वर्षामध्ये जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी व्यवस्थित मिळालं का नाही?
हे बघा, पाण्याचा मुद्दा चांगला आहे, परंतु पाण्याबरोबर जी शेती आमची बागायती होती आणि त्याच्यामध्ये जो आम्ही भाजीपाला घेतो त्याला भाव मिळाला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
एक मुद्दा क्लिअर करा ना.
नुसतं पाणी दिलं आणि भाव पाडले तर मग उपयोगाचं नाही सरपंच ते.
तालुक्याच्या आमदारांनी पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं का नाही?
तेवढंच सांगा.
हे बघा, पाण्याचं नियोजन आहे ना, पाण्याचं नियोजन तालुक्याच्या आमदारांनी वावगं केलं नाही, परंतु आम्हाला एवढा त्रास झाला या पाटाचं पाणी उचलताना 3-3 वेळा आमच्या मोटरी जाळल्या त्या याच्या लोकांनी आणि आमची दाद सुद्धा कोणी घेतली नाही. तेव्हा ते सुद्धा तुम्हाला बुवा ते पुढच्या वेळेला आम्ही ते सुद्धा बोलणारच आहेत. आता तुम्ही विषय काढला म्हणून ते सांगतोय. पाटावा आम्हाला एवढा त्रास आहे ना कुणालाच झाला नाही. उचल पाण्यावाल्यांचे मोटरी बंद करायची काय कारण आहे बाबा? नाही तर सांगायचं बा तुम्ही पहिले 15 दिवस महिनाभर मोटरी चालू नका.
ज्यावेळेस पाणी खाली जातं त्यावेळेस मोटरी बंदच ठेवतो ना. ज्यावेळेस आपली वेळ
मग ती लोक येतात आणि आमच्या मोटरी आहेत ना अक्षरशः ते उलटे पालट्या लाईनी करून जाळतात.
अहो, ज्या वेळेस पाणी खाली जातं त्यावेळेस आपले मोटरी बंदच ठेवतात ना, येताना आपल्याला पाणी देतातच आहे ना.
हा, मग उचल पाणी किती दिवस मिळतं? नाही नाही सरपंच तुम्ही सांगा, सरपंच ऐका, तुम्ही सांगा की पाणी उचल तिकडून आल्याच्या नंतर
यांना विचारा.
आपसामध्ये भांडू नका, भांडू नका, भांडू नका.
आळ्याला पाणी किती दिवस राहतं आणि आमच्या किती दिवस मोटरी चालणार? तुम्ही सांगा जरा. उचल पाण्याचं, पाटाचं नाही, पोटचारीचं नाही. ज्यांना उचल पाणी त्यांना तर पाणी कमीत कमी 10-15 दिवस मिळायला पाहिजे.
बाबा, पाणी पहिलं खाली जातं, टेल टू हेड का हेड टू टेल?
काय असं आता हे नियोजन सांगितलं तर मला काय, मी काय नियोजन गव्हाणे साहेब तुम्ही हुशार आहेत, सरपंच हुशार आहेत, तुम्ही अडाणी माणसाला लय गुतड्यात नका घालू बुवा,
हा, मग आता मला एक सांग बाबा, बाबा बाबा बाबा, तुम्ही बाबा बाबा तुम्ही तुम्ही लोकांना बनवा, तुमच्या एवढा हुशार कोण नाही, बाबांसारखा हुशार कोण नाही, बाबांसारखा हुशार कोण नाही.
असं नका करू बुवा तुम्ही.
आपण चर्चा मुद्द्यावर करू. सोयाबीनला बाजारभाव मिळाला पाहिजे, दुधाला बाजारभाव मिळाला पाहिजे, कांद्याला बाजारभाव मिळाला पाहिजे. पवार साहेब शेतकऱ्यांचा नेता आहे, उसाला बाजारभाव चांगलाच आहे, जे चांगलं ते चांगलं आहे. आता तुम्ही जो पाटाचा प्रश्न काढला, तुमच्या मनातला आमदार झाला तर मोटरी उचलणार नाही, मोटरीचं कनेक्शन काढणार नाही, मोटरी जळणार नाही.
अहो असं कसं म्हणता येईल? तो काय आमच्या घरी पाणी भरला येणार आहे का? जे आमचे ते आम्हाला निस्तरावं लागणार आहे, परंतु त्यांनी प्रतिनिधी या नात्यानं थोडंसं बोललं पाहिजे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला माहीत नसेल तर मागच्या वेळेला अतुल शेटने इथं पाण्यासाठी आमचे आंदोलन केलं होतं. हे जे काही सगळी कॅनॉल आहे इथं आळे फाटे चौकामध्ये, आणि
कुठं केलं होतं? आम्ही काय कुठं, आम्ही पाकिस्तानला नव्हतो गेलो, आम्ही होतो तिथे.
हा
तुमच्या बाईट आम्हीच घेतल्या, तेव्हा तुम्ही बेनकेंचं कौतुक करत होते.
मग त्यावेळेला तर त्यावेळेची गंमत सांगतो तुम्हाला, त्यांनी ते जे काही ऑफिस आहे ती सगळी आळकुटीला गेलेली होती आणि त्याच्याबद्दल ते थांबले होते तिथं. त्यावेळेला ते शरददादा सोनवणे आणि तत्कालीन आमदारांनी ती पाठवले असा तो आरोप होता. तेव्हा मी ठणकावून सांगितलं होतं की दादांना पारनेरकरांची जर समजा फार क्यू येत असेल तर त्यांनी पारनेरमध्ये जाऊन उभं राहावं. जे आमच्यासाठी लढतात त्यांना आम्ही चांगलं म्हणतो. आणि त्यावेळेला अतुल शेट्टी आंदोलनाला टेकले आणि त्याचा त्यांना इफेक्ट चांगला मिळाला होता. त्याच्यावर त्यांनी पुढचंही काम केलं. वल्लभ शेठच्या मनातलं जे काही याचं काम होतं बंद पाईपलाईनचं ते बऱ्याच अंशी काम झालं. आता म्हणले जुलैला पाणी येईल, पण आता जुलै अजून टाईम यायला, त्याच्यामुळे जुलैला पाणी येईल अशी आम्ही वाट पाहू.
आता मला एक सांगा, मध्यंतरी दुष्काळ पडला होता, चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला होता, आपल्याकडे त्या दुष्काळ काळामध्ये चारा आला का आणि कोणी दिला?
आमच्याकडं चारा सत्यशीलच्या माध्यमातून संतवाडीला चारा आला आणि त्यांनी आम्हाला ती मदत केली बा.
चला, आता आपल्यासोबत आपण त्यांच्याशी पण बोलणार आहे. भाऊ, काय कोणाची हवा?
हवा कोणाची याच्यापेक्षा आता आमच्या गावचे जे पाडेकर बाबा आहेत यांनी आता जे मुद्दा मांडला, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे का पाण्याचा आणि शेतकऱ्यांचा. आता आपल्या नगर जिल्ह्यातले लंके साहेब, खासदार साहेब आणि रोहित पवार साहेब आता काय बोलतात का आम्ही बोगदा पाडणार आणि जुन्नर आंबेगावचं पाणी पळून नेणार. मग आता ही जी माणसं आहेत ही माणसं कोणाची? पवार साहेबांची. आतापर्यंत संघर्ष कोणता आहे? आपल्याला डिंबेचं पाणी माणिकडोहमध्ये आलं पाहिजे, हे एक्स्ट्राचं पाणी आलं पाहिजे, परंतु जुन्नर आणि आंबेगावमध्ये असा कितीतरी भाग अजूनही वंचित आहे का तो ओलिता खाली नाही आहे. मग हे जे एक्सेसचं जे पाणी आहे हे जुन्नर आंबेगावसाठी वापरलं गेलं पाहिजे का खाली नेलं पाहिजे? मग ही दुटप्पी भूमिका पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांची का? जुन्नरचं पाणी जुन्नरला राहायला पाहिजे, आंबेगावचं पाणी आंबेगावला राहायला पाहिजे. आणि तुम्हाला जे पाणी पाहिजे तर तुम्हाला जाते ना पाणी आमचं, आमची 5-5 धरणं तुमच्यासाठीच आहे. आम्ही फक्त इथून आमच्याकडून पाणी जातंय आणि ओलिता खाली तुम्ही आले. जुन्नर भागात, जुन्नर आंबेगाव भागा याच्यातला आजही 35 ते 40% भाग ओलिता खाली नाही. आणि एक्सेसचं पाणी जर खाली नेणार असेल तर माझा सारखा शेतकरी याला 100% विरोध करणार. मग हे पवार साहेबांची ही जी माणसं आहेत, रोहित पवार हे पवार साहेबांची माणसं आहे, लंके साहेब हे पवार साहेबांची माणसं आहे, मग ही पवार साहेबांची जी भूमिका आहे यांनी स्पष्ट केली पाहिजे का जुन्नर आंबेगावचं पाणी पळून तुम्ही नगर जिल्ह्याला नेणार का आणि जुन्नर आंबेगावला तुम्ही वंचित ठेवणार का? ही पद्धत चुकीची आहे. आणि ह्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपल्याकडे साखर कारखाना आहे. आता साखर कारखाना चालणार कशा हो? ओलिता खाली आलं तरच क्षेत्र चालणार ना. आजही 35-40% जर ओलिता खाली भाग नाही आणि हे पाणी खाली जाऊन देणार आहे. आणि हेच जी माणसं म्हणतात नाही नाही पवार साहेबांचं नियोजन खूप चांगलं आहे, पवार साहेबांनी दुष्टपणाने ह्या लोकांना यांच्या पाठीमाग राहील, मग कसं राहणार आमच्यासारखा शेतकरी पवार साहेबांच्या मागं?
उद्धव साहेब सुद्धा म्हणाले खाली पाणी दिलं पाहिजे, बोगदा झाला पाहिजे.
अहो उद्धव साहेब म्हणाले, उद्धव साहेबां म्हणाले, पण उद्धव साहेब नगरला म्हणाले, मग उद्धव साहेबांचं पण ही पद्धत चुकीची आहे. माझ्या दृष्टीला माझ्यासारख्या शेतकऱ्याला हे अजिबात मान्य नाही.
दादा, तुम्ही मुद्दा ऐकलेला आहे. पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. कदाचित त्यांचा खुलासा तुमच्या दृष्टीने चुकीचा असेल. डिंब्या धरणाचं पाणी बोगदा करून माणिकडोहला आणावं का, आणि ते पाणी जर खाली न्यायचा घाट घातलाय ते कितपत योग्य किंवा काय सुचवाल?
अहो आता मी थल्ला तळातला माणूस, तुम्ही मला एवढं राज्याचा प्रश्न नका विचारू.
राज्याचा प्रश्न नाही आहे. अहो माणिकडोह धरण कुठे आहे?
अहो, त्याचं नामचं काय आहे?
डिंब धरण कुठे आहे?
अहो, माणिकडोह झालं काय आणि काही झालं काय, आम्हाला संतवाडीला कशाचाच फायदा नव्हता. आम्ही कुकडीच्या नदीपासून 300 फूट भूपृष्ठ पातळीवर उंचावर आहेत. आम्हाला फायदा आहे ना तो झाला तो इथून
म्हणजे पाणी गेलं तरी दुःख नाही, राहिलं तरी आनंद नाही.
उचल पाण्याचा आम्हाला फायदा झाला पिंपळगावचा, आणि आता इथून भविष्यात होणारे चिल्हेवाडीचा. आता तुमचं माणिकडोह वगैरे कुकडीनं खाली जाणारं पाणी वगैरे आम्हाला त्यातलं माहिती नाही काय ना, आम्हाला त्यातलं बोलण्याचं काय मजाक आहे.
अच्छा, बाबांना माहिती नाही असं म्हणता येते, कदाचित माहिती नसेल पण किंवा टाळत पण असतील का?
अतुल शेठ बेनके 100% निवडून येणार.
कुठलं गाव?
आळेफाटा.
का बरं अतुल शेटच का? सत्यशील शेरकर का नको? आशाताई का नको? शरददादा नको का नको?
मला बाकीच्या उमेदवारांवर काही बोलायचं नाही, पण अतुल शेठ एकदम निष्कलंक माणूस आणि एकदम स्वच्छ प्रतिमेचा माणूस.
सत्यशील शेरकरांनी कारखाना कसा चालवला?
व्यवस्थित चालवलंय.
मग शेरकरांना एकदा संधी दिली पाहिजे.
नव्यांना संधी देऊन काय करतात, ज्यांना अनुभव आहे, अतुल शेठला चांगला अनुभव आहे, तालुका कसा, तालुक्याचा विकास कसा करायचा, तालुका कसा हँडल करायचा, खूप चांगला माणूस आहे.
मागच्या वेळेला अतुल बेनके सुद्धा नवीनच होते.
नाही, पण वडिलांच्या देखरेखीखाली तो माणूस तयार झालेला आहे.
सत्यशील शेरकरांनी कारखाना चांगला चालवलाय, त्यांचे चुलते माजी खासदार होते.
तो गॅप बराच मोठा झालेला आहे ना. आता हे फ्रेश कॅन्डिडेट होते अतुल शेठ.
आता बोलताय का या विषयावर काही?
नाही, आता जाऊ दे, बाद झाला आता.
पास झालं, भरपूर झालं.
या सगळ्यांकरता मा वाढाव झाले.
बाबा शेतकरी आहेत, अतिशय प्रामाणिक आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न पोटतिडकीने मांडतायत, त्यांना कोणाबद्दलही दुराग्रह नाही. पवार साहेब एक शेतकऱ्यांचे नेते, त्यांना ते आस्था आहे. गेले 5 वर्ष अतुल बेनके आमदार राहिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर ते अजित पवारांसोबत गेलेले आहेत. तालुक्यामध्ये करोडो रुपयाचा निधी मी आणला, निधी आणायचा होता म्हणून मी अजित पवारांसोबत गेलो. अर्थात त्यांनी काकाला सोडलं आणि पुतण्याबरोबर गेले, म्हणजे पवारांसोबतच गेलेत. तालुक्यामध्ये खरोखर निधी आलाय का? लोकांची कामं होत आहेत का? तुमच्या गावामध्ये अतुल बेनकेंचा काही निधी आलाय?
निधी आलेला आहे आमच्याकडे, रस्त्यासाठी आलेलं आहे, मंदिरासाठी मंजूर केलेलं आहे, निधी आलेला आहे.
कोणाची हवा?
अतुल बेनके.
2 वर्षापूर्वी दुष्काळ पडलेला होता, मागच्या वर्षी पण पडलेला, चाऱ्याची टंचाई होती. तुमच्या गावामध्ये कोणी चारा वगैरे दिला का?
आमच्याकडे चारा नाही आलेला कोणाचा.
तुम्हाला टंचाई नव्हती?
टंचाई होती पण चारा नाही आला कोणाकडून.
कोणाकडनंच नाही आला ना, बेनके ना शेरकर ना सोनवणे, कोणीच नाही.
नाही, चारा कोणाकडूनच नाही आला आम्हाला.
चारा कोणाकडेच आला नाही. ठीक आहे, तर निवडणूक म्हणले की लोक थोडंफार इकडे तिकडे बोलतात.
आमदार अतुल शेट हवे.
अरे अतुल शेटच का बरं, बाकीचे का नको? शेरकर आहेत, सोनवणे, बुचकेताई आहेत.
शेरकर तर नवीनच आहे आणि आमच्या गावात अतुल शेटने जवळजवळ 17-18 कोटीची कामं दिलीत आम्हाला. आमच्या गावात जवळजवळ मोठमोठाले रोड दिलेत, लाईट दिल्यात, त्याच्यामुळे आम्हाला आमदार अतुल शेटच हवे.
सत्यशील दादा शेरकर नवीन कोरीपाटी आहे, संधी दिल्यावर करू शकतात कामं.
संधी देऊन बघून तालुक्याचं वाटोळं करून घेऊन काय फायदा नाही ना हो. ज्याला अनुभव आहे त्यालाच निवडून दिलं पाहिजे.